शिवतांडव स्तोत्र ऐकायला किती भारी वाटतं, म्हणूनच ते बरेच जण रिंगटोन म्हणून सुद्धा ठेवतात. काही जण ते रोज म्हणतात, काहींनी ते पाठ केलंय, तर काही जण त्यावर नृत्यसुद्धा करतात. पण तुम्हाला हे माहिती आहे का, घरात शिवतांडव स्तोत्र म्हणू नये, ऐकू नये, पण का? शिवतांडव स्तोत्र घरात ऐकल्याने काय परिणाम होतात, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हे शिवतांडव स्तोत्र म्हणजे शिवस्तुती आहे, पण ती लंकाधीश रावणाने रचलेली आहे आणि ही त्याने कोणत्या स्थितीमध्ये रचली आहे ती स्थितीसुद्धा समजून घ्यायला हवी. रावण हा शिवभक्त होता. लंकेत शिवाचं स्थान असावं या विचाराने त्याने शिवाची आराधना सुरू केली. मात्र शिवशंकर प्रसन्न होत नाहीत म्हणून रावणाने अहंकाराच्या भरात कैलास पर्वतच मुळातून उपटून लंकेत नेण्याचा प्रयत्न केला. त्याच्या या कृतीने भगवान शिवशंकर रागावले आणि त्यांनी आपल्या अंगठ्याने रावणाला पाताळाच्या दिशेने दाबले. त्यामुळे रावणाची परिस्थिती भयानक झाली आणि रावण गयावया करू लागला आणि त्याने शिवस्तुती सुरू केली आणि तीही शिवस्तुती म्हणजे शिवतांडव स्तोत्र. हीच शिवस्तुती ऐकून अर्थात शिवतांडव स्तोत्र ऐकून भगवान शिवशंकराचा राग शांत झाला खरा आणि रावणाची शिवकोपातून सुटका सुद्धा झाली. मात्र प्रभू श्रीरामचंद्राविरुद्धच्या लढाईत सुद्धा त्याने या स्तोत्राचा परत वापर करून पाहिला. तेव्हा मात्र त्यांनी दुसऱ्याच्या विनाशाची इच्छा धरणाऱ्या रावणाला तुझाच पराभव होईल असा शाप दिला. यावरून हे लक्षात घेतलं पाहिजे की शिवतांडव स्तोत्र ही शिवस्तुती असली तरी फलदायी नाही, कारण त्याच्या रचनाकारावरच शिवाची कृपा झाली नाही. तर आपल्यावर शिवकृपा कशी होणार? तेव्हा उपासनेच्या दृष्टीने हे स्तोत्र म्हणू नये असं धर्मशास्त्र सांगतं. आता बघूया शिवतांडव स्तोत्र म्हटल्याने घरात काय दुष्परिणाम होतात. शिवतांडव स्तोत्रातील तांडव हा शब्द लक्षात घेतला तर कळेल, विध्वंसाच्या पार्श्वभूमीवर म्हटले गेलेले हे स्तोत्र आहे. त्यातील प्रखर शब्द, त्याचं उच्चारण आपल्या शरीरासाठी अपायकारक असू शकतं. हे स्तोत्र वीररस जागृत करणारं असलं तरी ते घरात म्हणण्याचं काहीच कारण नाही. तसं केलं असता घराची युद्धभूमी होऊ शकते आणि तो धोका टाळायचा असेल तर घरात शिवतांडव स्तोत्राचं उच्चारण करू नये. आता शिवतांडव स्तोत्रावर नृत्यसुद्धा केलं जातं. नृत्यकलेत सर्व तऱ्हेचे भाव दर्शवले जातात. यात सर्व रसांचाही समावेश केला जातो. यामुळे त्या सादरीकरणाच्या दृष्टीने रौद्ररसासाठी या स्तोत्राचा वापर केल्याने काही हरकत नाही. मात्र या व्यतिरिक्त स्तोत्राचं गांभीर्य जाणून घेत त्याचा सर्वसामान्य ठिकाणी वापर करणं टाळलेलंच बरं. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.